नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर काल काय आम्ही शूटच केला नाही, एकाच्या बी मोबाईलला चार्जिंग नव्हती त्याच्यामुळं. तर बघा आता आमच्या दिदीचं काय चाललंय बघा.
हे टाकतात ना, हे टाकतात ना.
हम्म. तर आज दिदीचा डॅन्स आहे, तर दिदी चालली आहे डॅन्सचं म्हणजे कॉलेजला, तर तिचा डॅन्सचं आहे त्यांचा तयारी केली तिनं. बघा आता तिनं लुक तयार म्हणजे पूर्ण घातला ना मग तुम्हाला दावते. हं? तर बघा दिदीचा लुक छान वाटत आहे ना. तिकडं बघा की.
आता आम्ही चाललोय दवाखान्यात. लय सर्दी झाली, गोळी खाऊन बिन असं बरं नाही वाटत, मग दवाखान्यात चाललोय. हिला बी घेऊन, बाळाला आणि मला. आणि मी शाळेत आत्ता आली आहे. चला मग, तिला अंगावर घेतलंय. दवाखान्यात आलोय, गर्दी तर लय आहे आणि मी बी आले दवाखान्यात. पप्पा, मम्मी, मी आणि बाळ.
तर बघा दवाखान्यातून घरी आलो आता. तर मोटर लावली आहे, पाणी भरते आहे, कारण की अर्धच पाणी भरलेलं, अर्ध भरते आता. म्हणजे जेवली नाही, चार वाजले. तर बघा चाय बनवते आणि मग जेवते आणि थोडा वेळ झोपते. लई थकल्यागत झाले मला, कारण की माझी बी तब्येत खराब आहे, हात दुखतोय, चमकला हात. हे बघा लई सुजन यायला लागली. बघा बाळाला उचलायला येत नाही, ही पण साईड दुखते पुरी माझी. तर बाळ झोपले बघा आता थोडा वेळ. तिला बी कणकण यायला झाली, सर्दी भरपूर आहे. तर झोपते, लई किरकिर करते. चला तर काम करूया आपण पटापटा. तर बघा किती रडते, बाहेर आणली तशी झोपतच नाही, झोपती उठती झोपती उठती. तर बळानं झोपवली, लई रडते. तिचा पप्पा कामावून आला म्हणजे गाडीवरून, तशी रडायला लागली, नव्हती रडत ती. बघूया जरा सांच्या टायमाला नजर काढेल तिची. तर बघा किती रडते, बाहेर आणली तशी झोपतच नाही, झोपती उठती झोपती उठती. तर बळानं झोपवली, लई रडते. तिचा पप्पा कामावून आला म्हणजे गाडीवरून, तशी रडायला लागली, नव्हती रडत ती. बघूया जरा सांच्या टायमाला नजर काढेल तिची. झोपलीच नाही, आडवी पडेल म्हणलं तर ही काय झोपा ना, हिला सर्दी भरपूर आहे. दोनदा ओव्याने शिकली आहे, म्हणून परत ते ड्रॉप असतं नाकात सोडला आहे, तेव्हा जाणार शांत आणि झोपली आहे. चिवडीला बी खूप सर्दी आहे आमच्या गावात, चिवडी बी अंगावर घेऊन झोपली आहे. साडेआठ झाले, अजून जेवणाचा तपास नाही माझा. तर चला आता जेवण बनवून घेते. बघा दिदीनं मेथीची भाजी आणि पेटीस आणले खायला. तर दुपारी बघितलंच नाही, पायजमा फाटला आहे तसंच घालून गेले.
दवाखान्यात गेल्यावर बघितलाय, अजून काढलाच नाही. काही कपडेच घेतले नाही दिवाळीला मी. सगळ्याला घेतले, मला नाही घेतले. भावाने घेतलेली साडी भाऊबीजेला, पण मी ड्रेस वगैरे घेतले नाही काय. तर चला उरकूया, स्वयंपाक करूया. झोपली म्हणून हळू बोलते, जोरात बोललं की उठते. तर बघा आता तारक मंत्र बोलली जरासं. तर जाते जेवण बनवते. भाजी तर खोडली मी, भाजी आणि मी भाकरीच करायची होती. पटापटा उरकून घेते आता. चिऊ उठली, अभ्यास करते. कुठे गेली का चिऊ? बाळ झोपले आमचं. दीदी काय अजून आलीच नाही क्लासवरून यायला आता. तर चला उरकूया आता स्वयंपाक.
बघा मम्मी भाकरी बनवती आणि मी झोपून उठली, अभ्यास करत होती. माझी आवाज अजूनच गेली आहे ना मम्मी?
काय गेले?
आवाज गेली.
कुठं?
माझी आवाज नीट येणार नाही.
घसा बसला म्हणते त्याला.
हा.
लांब घेऊन गॅस आहे बाळा.
उसाचा रस पिऊन माझी हालत खराब झाली. भाजी, कालवण, भात सगळं बनवलंय, फक्त भाकरी राहिली ती. आणि आता मला बाहेर जायचं I D card आणायला, तर मम्मी पप्पासोबत लावते, पण पप्पा काय बोलायला लागणार आता पप्पाला यायला. हे बघा बाळ झोपले. हे बघा सुंदर.
ऐका ना.
सगळ्यांनी जेवायला. तर आज भात, कालवण, भाजी आणि कालवण कशाचं बनवलंय?
दोडका.
What happened? पाहिजे तुला, पाहिजे तुला.
तिला भाकर चुरून दे.
शंकर्यान.
तर बघा आता सगळी झोपल्या, पोरी बी पिल्लू बी. त्यांना वरती झोपवलं, कारण की ना त्यांना दोन दोन पंखे लागतात थंडीच्या महिन्यात बी. आणि वरती पत्र्याची रूम आहे, त्यामुळं गार खूप लागतं. तर त्यांना वर झोपायला लावलं, पोरींना खाली घेतलं, कारण की त्यांना एकीला झाली सर्दी लई. तर म्हणलं की आपलं खाली झोपलं तर गार पण लागणार नाही, म्हणून दोघींना बी जवळ घेतलं आहे झोपायला. तर गुड नाईट आणि लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायझर करा. आणि व्हिडिओ थोडं थोडं आताशी चालू केलं ती, त्यातून मी बारकी पोरगी संग बनवते आहे. तर लाईक करा. Good night.